आहे जळगावमधून. जळगावच्या शासकीय रुग्णालय परिसरामध्ये एकच खळबळ उडाली. शवविच्छेदनासाठी एका आठवड्यामध्ये पन्नास मृतदेह आले. उष्माघाताने मृत्यू झाल्याचा डॉक्टरांचा संशय आहे.
माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या सूचनेवरून जी एम फाउंडेशनच्या माध्यमातून हे सर्व जे अननोन या ठिकाणी मृतदेह आहे यांच्या सर्व अंत्यविधीची जबाबदारी माननीय नामदार गिरीश भाऊंनी स्वीकारलेली आहे. त्यांचा संपूर्ण खर्च गिरीश भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात. त्याशिवाय जळगाव शहरामध्ये जे लोक इकडे तिकडे फिरतायत, भीक मागतायत, अशा सर्व लोकांना एका ठिकाणी आणून त्यांची राहण्याची, जेवणाची, त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था, त्या ठिकाणी कूलरची व्यवस्था, या सर्व सूचना माननीय गिरीश भाऊंनी दिलेल्या आहे.
मागच्या आठ ते दहा दिवसामध्ये जवळजवळ पन्नास ब्रॉड डेड, जे की म्हणजे बाहेर मृत्यू होऊन आपल्याकडं हे बॉडीज आलेले आहेत. तर त्याच्यापैकी जवळजवळ सोळा बॉडीज आपल्याला मागच्या च- पाच दिवसामध्ये ह्या अननोन बॉडीज आपल्याकडे आहेत. अननोन बॉडीचं पी एम करण्याकरता आपण तीन दिवसाचा तीन दिवस त्यांची वाट पण बघत असतो किंवा कोणी नातेवाईक वगैरे येईल म्हणून. आणि मो म्हणजे ह्यांचं सगळ्यांचं पी एम केल्यानंतर असा निष्कर्ष आला की मॅक्झिमम लोकांना ह्यांना लिव्हर डिसीज, सेप्टिसिमिया आणि निमोनिया असे वेगवेगळे आजारांनी हे ग्रस्त होते. यातले मॅक्झिमम अननोन हे रोड साईड गरीब किंवा थोडेसे अ, अत्यंत गरीब अ, प्रकारचे लोक पण त्याच्यामध्ये समावेश आहेत.